नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याला चांगले दर हे मिळत आहेत. दक्षिण भारतात कांदा बाजार समितीत कांद्याने 50 रुपयांचा पल्ला हा गाठलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पण आता कांदा 40 रुपयांच्या पार जाण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र सध्या अशा बातम्या येत आहेत की नाफेड आपला कांदा हा बाजारात आणू शकतो आणि या सणासुदीच्या काळात कांदा भावावर नियंत्रण हे सरकार मिळवण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, असं खरंच होणार का? नाफेडचा कांदा बाजारात येणार का? आणि आला तरी सरकार तो कमी दराने हा मित्रांनो विकणार का? सध्या अशाही बातम्या येत आहेत की सरकार आपला कांदा हा 30 रुपये आणि 35 रुपये या दराने बाजार समितीत आणू शकते. कमीत कमी दराने आपला कांदा विकून कांदा बाजारभाव हे नियंत्रणात ठेवण्याचा सरकारचा मित्रांनो प्रयत्न आहे, अशा बातम्या सध्या येत आहेत. पण मात्र मित्रांनो, येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात आपल्याला एक गोष्ट ही मित्रांनो भुलायला नको आणि ती म्हणजे महाराष्ट्रात येणाऱ्या 1 ते 2 महिन्यात विधानसभा निवडणूक आहेत आणि मित्रांनो लोकसभा निवडणुकीत याच कांद्याने केंद्र सरकारचा घोळ हा केला होता आणि महाराष्ट्रात सत्ताधारी पक्षाच्या सीट पडण्यास कांदा हे एक मित्रांनो मुख्य कारण होते. म्हणून मित्रांनो, जर निवडणुका आगामी काळात जर त्या येणाऱ्या 2-3 महिन्यात जर मित्रांनो निवडणूक नसत्या तर केंद्र सरकारने या वाढलेल्या कांदा बाजार भावावर आतापर्यंतच मित्रांनो नियंत्रण हे केलं असतं आणि आतापर्यंतच नाफेडचा कांदा हा बाजार समितीमध्ये आला असता. पण सरकारला माहित आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा वर्ग हा सर्व देशामध्ये मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि त्यामुळे आगामी काळात विधानसभा निवडणुकीवर याचा मोठा परिणाम हा पडणार. आणि जर सरकारने का कांदा बाजारभाव पुन्हा पाडण्याचा प्रयत्न केला, NCCF आणि नाफेडचा कांदा बाजारात आणून कमी दराने जर त्या कांद्याची विक्री केली तर याचा मोठा फटका हा सरकारला आगामी काळात विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो सध्या नाफेडचा कांदा बाजारात येणार ह्या सध्या मित्रांनो बातम्या चालू आहेत. याची मित्रांनो अजून सरकारकडून कुठलीही मित्रांनो जी पुष्टता आहे ही केली गेलेली नाही आहे. मात्र सरकारने मित्रांनो जे कृषी मंत्रालय आणि कृषी मंत्रालयाने सांगितलं आहे की यावर्षी नाफेडने सुमारे 4,70,000 मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही केलेली आहे, जी मागच्या वर्षीच्या तुलनेत जास्त आहे आणि ही खरेदी वाढलेल्या कांदा बाजार भावावर नियंत्रण करण्यासाठी आहे.
मात्र मित्रांनो, हा कांदा नेमका नाफेड आपला हा कांदा नेमका कधी बाजार समितीत उतरवेल याची अजूनही मित्रांनो कुठलीही मित्रांनो जी ऑफिशियल माहिती आहे ही आलेली नाही आहे. म्हणून मित्रांनो आणि नाफेडने आपला कांदा मित्रांनो आता नाफेड तर आपला तसा कांदा हा आपल्या चाळीसमध्ये भरून ठेवणार नाही आहे. कधी ना कधी मित्रांनो 8 दिवसाने, 15 दिवसांनी किंवा एका महिन्याने हा नक्की बाजार समितीत उतरवेल. मात्र कांदा हा बाजार समितीत आल्याने एवढा मित्रांनो जास्त प्रॉब्लेम पडणार नाही. मात्र तो जर कांदा सरकारने 25 रुपये, 30 रुपये किंवा मित्रांनो 35 रुपये दराने विकला, कारण आता सध्या महाराष्ट्रात कांद्याचे दर हे 40 रुपयांच्या आसपास चालू आहेत. चांगल्या प्रतीचा कांदा हा महाराष्ट्रात मित्रांनो 40 पार जात आहे. म्हणून जर मित्रांनो नाफेडच्या कांद्याचा आणि चालू बाजार भावाचा जर खूप मोठा जर डिफरन्स राहिला तर कांदा बाजार भावात फटका हा बसेल. पण मित्रांनो सरकारनेही आपल्याच कांद्याची विक्री चालू भावाच्या हिशोबाने मित्रांनो 2-3 रुपयाने कमी प्रमाणात जर विक्री केली तर मात्र कांदा बाजार भावावर मोठा परिणाम हा पडणार नाही. आणि मित्रांनो सध्या निवडणुकीचं वातावरण बघता कांदा बाजार भाव पाडण्याचं जे पुन्हा मित्रांनो जे साहस आहे हे मित्रांनो सरकार करणार नाही आहे. कारण मित्रांनो कांद्याचा जो बेल्ट आहे, नाशिकचा जो बेल्ट आहे, याच्यामध्ये सुमारे बऱ्याचशा अशा विधानसभा सीट आहेत की ज्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं वर्चस्व आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपली ताकद ही सरकारला लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेली आहे. म्हणून यावर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आलेले चांगले दिवस हे मित्रांनो सरकार याच्यात मित्रांनो कुठलंही गडबड करण्याची शक्यता ही कमी आहे. म्हणून आपल्याला येणाऱ्या काही दिवसातही कांद्याचे बाजारभाव हे चांगल्या प्रतीचे पाहावयास मिळतील व चांगले दर हे शेतकऱ्यांना मिळत राहतील असा सध्या एक मित्रांनो एक अंदाज येत आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला मी दिलेल्या माहितीशी तुम्ही सहमत आहात का हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.